सरचिटणीस असतील, आर डी बाबा असतील आणि बाकीचे केतू मामा वगैरे, सर्व संचालक मंडळ या ठिकाणी जमा झालं आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप आपण या निमित्तानं मारली आणि या विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा दिल्या. याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं या सं संपूर्ण संचालक मंडळ आणि शिक्षकांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या निमित्तानं मी ह्याच संस्थेत शिकलेला, पाचवीपासून म्हणजे पहिलीपासून मी सुद्धा ह्याच विद्यालयात शिकत होतो आणि माझ्या मुलांना सुद्धा इथेच शिकवण्याचा निर्णय घेतला आणि तो कुठेही फेल ठरलेला नाही आहे असं मला या निमित्तानं वाटतं. खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्या या सर्वच शिक्षकांनी अतिशय पोटतिडकीनं विद्यार्थ्यांना शिकून अतिशय चांगला रिझल्ट या निमित्तानं आपल्या विद्यालयाचा प्राप्त झालेला आहे. खूप कौतुक आणि अभिमान वाटावा अशीच कामगिरी यापुढेही आपल्या विद्यालयाकडून होत राहू असे शुभेच्छा देतो आणि सर्वांना.
दराडे सर असतील, शेळके सर असतील, तांबे सर असतील, भालेराव मॅडम, राऊत मॅडम, अगदी पर्सनली तिला सांग म्हणजे गायडन्स केला, सगळ्याच मुलांना गायडन्स केला, कोणत्या चुका होत आहे, कुठे मार्क्स वाढण्यासाठी काय करावं लागेल, इतकं पर्सनली मार्गदर्शन करणारा स्टाफ आपल्या शाळेचा आहे आणि आपल्या शाळेचा नावलौकिक असाच पुढे कायम राहावा त्यासाठी मी शुभेच्छा देते. सर्व शिक्षकांचे आभार.
फक्त माझं एकटीचंच क्रेडिट नाही आहे, पण सगळ्या शिक्षकांचं, माझ्या पालकांचं, सगळ्यांचं क्रेडिट आहे त्याच्यामध्ये. त्यांनी पण खूप कष्ट घेतले आणि स्पेशली सगळ्या शिक्षकांनी मला खूप गाईड केलं.
पर्सनली गाईड केलं की तू इथे मार्क्स वाढव. त्यांनी स्वतः काही त्यांचं मटेरियल असेल ते दिलं. त्यानंतर त्यांनी खूप अगदी मनापासून माझ्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी मला छान गाईड केलं आणि एकदम म्हणजे माझा रिझल्ट फक्त माझ्या एकटीच्या कर्तृत्वावर नाही, तर माझ्या पॅरेंट्सच्या, माझ्या शिक्षकांच्या, अशा सगळ्यांच्याच कर्तृत्वावर आणि सगळ्यांच्या मेहनतीने झालेला आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभार मानते. Thank you.
दैदिप्यमान असं जे प्रकारचं यश मिळवलं ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक आणि आमच्या शाळेचे सर्व शिक्षक, आमच्या संचालक मंडळाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, या ठिकाणी अतिशय छोटासा आणि चांगला असा समारंभ संपन्न झालेला आहे. याच्या पलीकडे जाऊन सर आमचं मत असं आहे का ह्या मुलांचा जो आपण सत्कार केला हा सर्व मुलांच्या समक्ष व्हायला पाहिजे, म्हणजे त्यांच्यामध्ये एक प्रकारची चेतना निर्माण होईल आणि एक विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं असं मार्गदर्शन मिळेल. आमच्या या संस्थेच्या शिक्षकांनी अतिशय मनपूर्वक आणि जीव ओतून काम केलेले, त्याबद्दल मी प्रथमतः आमच्या शाळेच्या सर्व शिक्षकांचं आणि त्यांच्या सहकार्याचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय प्रगती पथाचे जे मार्क मिळवले त्या विद्यार्थ्यांचे बी मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे त्यांना घडवणारे त्यांचे पालक असतील त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. याच्याही पलीकडे तुम्हाला जाऊन सांगायचं झालं तर आमच्या दोन्ही शाळेचा निकाल अतिशय नंबर एकचा आहे. या महाराष्ट्रामध्ये नंबर एकची शाळा ही ब्रह्मानंद इंग्लिश स्कूल आहे आणि म्हणून प्रत्येक पालकाने मेहनत घेतली पाहिजे आपल्या विद्यार्थ्यासाठी. शिक्षक तर मेहनत घेतातच, परंतु हे यश आहे हे सबंध महाराष्ट्रामध्ये एक नंबरनं प्रसिद्धी व्हायला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. आमचं संचालक मंडळ अतिशय सज्जन आहे, म्हणजे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो का कोणी एक रुपयाचं अपहरण न करणारं हे संचालक मंडळ देशातलं एक नंबरचं संचालक मंडळ आहे असं मी मी मानतो. लोकांना काय बोलायचं त्या बोलू दे, त्या बोलण्याच्या आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आमचे शिक्षक खूप चांगले आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं खऱ्या अर्थानं कल्याण करून घेतलं पाहिजे. पालकांची जबाबदारी, पालकांचं म्हणणं सोपं आहे, परंतु तुम्ही तुमचे मुलं आहे त्यांना सुद्धा दाब दिला पाहिजे. इथं मुलं आल्यावर बाहेरचे शिक्षक जरी बोलतात पण काही मुलं उर्मटासारखे त्यांना फिरून बोलणारे विद्यार्थी आम्ही पाहिलेले, आणि म्हणून ही खरी पहिली दखल ही पालकांनी घेतली पाहिजे विद्यार्थ्याची.
का इथं बाहेरून आलेले विद्यार्थी शिक्षकाला सुद्धा दम देणारे विद्यार्थी आम्ही पाहिले. वतीनं स्वागत करतो, त्यांच्या पालकाचे स्वागत करतो आणि सर्वजण उपस्थित राहून आमच्या शिक्षकांनी अतिशय मेहनतीनं काम केले, त्यांचंही बी मनपूर्वक मी कौतुक करतो आणि आमच्या संचालक मंडळाचे बी कौतुक करतो आणि माझं छोटंसं भाषण थांबवतो. धन्यवाद.
संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बाबा, उपाध्यक्ष के पी मामा आव्हाड, सचिव आर डी मामा आव्हाड, सहसचिव संपत नाना शेळके, विश्वस्त निलेश केदार, विश्वस्त सांगळे सर, विश्वस्त रमेश उगले, आपल्या प्रशासनाधिकारी गणेश आव्हाड सर, विद्यालयाचे प्राचार्य सोनवणे सर, उपमुख्याध्यापक ताकड सर, त्याचबरोबर उपस्थित सर्व पालक, सांगळे सर असतील, आव्हाड सर असतील, घुगे सासवरून आलेले, त्याचबरोबर रमेशजी मस्के, सापते, बोडके मॅडम आणि आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी सर्व उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने सर्वांचं आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.